Vichardhara breaking news. Shahapur तालुक्यातील पंचेचाळीस माध्यमिक विद्यालयांचा मॅरेथॉन सहभाग. मुकुंद कंपनी ठाणे यांच्या सौजन्याने अनन्या फाउंडेशनच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा किसन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज नडगाव या ठिकाणी आठ फेब्रुवारी रोजी मुकुंद शहापूर रोड रेस दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉनमध्ये शहापूर तालुक्यातील पंचेचाळीस माध्यमिक विद्यालयातील आठशे शहाऐंशी विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे मागील वर्षी संत ज्ञानेश्वर विद्या मंदिर टारपूर विद्यालयाने सहाच्या सहा क्रमांक पटकावले होते. यावर्षी सुद्धा पाच क्रमांक टारपूर विद्यालयाने पटकावले असून मुलांमध्ये तिसरा क्रमांक मात्र दहिवली विभाग दहिवली हायस्कूलने पटकावला आहे. मुलींमध्ये तिन्ही क्रमांक टारपूर विद्यालयाला मिळालेले आहेत. मुलांमध्ये प्रथम क्रमांक ऋषिक रणजित पाडवी, दुसरा क्रमांक जिज्ञेश भरत गोदडे, तिसरा क्रमांक रोहन रमेश पाटील दहिवली, तर मुलींमध्ये प्रथम क्रमांक वेदिका गायकवाड, दुसरा क्रमांक रुचिता समाधान मोरे, तसेच तिसरा क्रमांक रुचिता गायकवाड हिने पटकावला आहे. रोड रेस बरोबर अनेक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊन आपल्यातील सुप्त कलागुणांना वाव दिला. या संपूर्ण कार्यक्रमासाठी उपस्थित किसन हायस्कूल ज्युनियर कॉलेज नडगाव विद्यालयाच्या सचिव विद्याताई विखंडे, जागरे सर माजी मुख्याध्यापक, अना Abraham madam, Bipin Thakur, advocate Lara Jeswani, doctor Veena Devasthali, doctor Vibhuti Patel, Shahapur तालुक्यातील माध्यमिक मुख्याध्यापक वर्ग, शिक्षक वर्ग, अनन्या फाउंडेशन सर्व सदस्य व मोठ्या प्रमाणात विद्यार्थी उपस्थित होते.
बघा, मुलींनी जागेवर बसून घ्या. कोणी गडबड करू नये.